नेमकं सरकार काम कोणासाठी करतं? गरिबासाठी करतं की मतासाठी करतं? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सरकार म्हणजे कोणतंही सरकार सत्तेमध्ये असू दे, म्हणजे सरकार म्हणजे पक्ष कोणतंही सत्तेमध्ये असू दे, ते तो पक्ष किंवा ते पक्ष एक दोन तीन पक्ष सत्तेमध्ये असतात, तर ते पक्ष कोणासाठी काम करतात? मतासाठी काम करतात की गरीब जनतेसाठी काम करतात? हा मोठा प्रश्न पडलाय मला. ज्यावेळेला याचा संशोधन म्हणजे ज्या ज्या वेळेला मी आता या दिव्यांगांचा अभ्यास करतोय किंवा वेगवेगळ्या माहित्या घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेला मला समजतंय की हे सरकार नेमकं कोणासाठी काम करतंय हेच मला आता समजत नाहीये. समजतंय म्हणू शकतो किंवा नाही, मी गोंधळात आहे किंवा मी एका चक्रव्यूहात अडकलोय असं म्हणू शकता तुम्ही आपण. मग मी फक्त आपल्या महाराष्ट्र सरकारबद्दल बोलत नाही किंवा आता सत्तेमध्ये असलेली महायुतीबद्दल बोलत नाही किंवा केंद्रात सत्तेमध्ये असलेल्या महायुतीबद्दल बोलत नाही. याच्या मागेही कोण पण सत्तेमध्ये आले तर त्यांचंही धोरण हेच होतं, कारण त्यां त्यांचं जे धोरण होतं ते यांनी बदललेलंच नाही आहे, यांनी हेच धोरण लागू ठेवलेलं आहे. म्हणजे मागच्या सरकारांनी जे धोरण लागू ठेवलं होतं किंवा मागच्या ज्या सत्ताधारी पार्ट्यांनी धोरण लागू ठेवलं होतं तेच या त्यामध्ये यात बदल काहीच केलेला नाही आहे. पण पिढी बदलत चालली आहे, महागाई बदलत चालली आहे, बाकीचं सगळं बदलत चालू आहे, जनरेशन बदलतंय. आपण व टू जीवरून फा सिक्स जीपर्यंत चाललो आहे, आता फाय जी आता आपण अडॉप्ट केलेला आहे, आता सिक्स जीपर्यंत चाललो आहे. पण अजून बाकीच्या गोष्टी मात्र तिथंच राहिलेल्या आहेत किंवा तिथं त्या हलवायच्याच नाही आहेत. ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या हलवायच्याच नाही आहेत, काय काय असं ठरवलेलं दिसतंय सरकारने. मी आज बोलतोय ते अंत्योदयमध्ये, म्हणजे अंत्योदयबद्दल बोलतोय, फक्त एका अंत्योदय विषयाबद्दल मला बोलायचं आहे आता. म्हणजे अंत्योदय नेमकं काय हे सांगतो पहिला तुम्हाला. अंत्योदय म्हणजे जे गरीब आहेत, जे दारिद्र्य रेषेखाली आहेत, म्हणजे ज्यांचं उत्पन्न खूप कमी आहे किंवा ज्यांचं इन्कम सोर्स काहीच नाही आहे, त्यांना हे दारिद्र्य रेषेचं कार्ड दिलं जातं. दारिद्र्य रेषेचं कार्ड म्हणजे राशनचं कार्ड आहे ते. त्याला जे नॉर्मल पिवळं ration card असेल किंवा बाकीचं कुठलं भगवं ration card असेल यांना जे एवढं राशन दिलं जातं, तर त्याच्या तुलनेत त्याच्या तुलनेत हे जे ration card आहे, म्हणजे अंत्योदय शिधापत्रिका म्हणू शकता किंवा दारिद्र्य रेषेचं कार्ड म्हणू शकता, याला त्याच्यापेक्षा जरा थोडं जास्त धान्य मिळतं. म्हणजे मग गहू असू दे, तांदूळ असू दे, किंवा जे राशन दुकानामध्ये जे रेशन दुकानामध्ये मिळतं तर ते जास्त दिलं जातं. हे असं आहे कारण त्याला गरीबाला त्याला इन्कम नसतो किंवा त्याला पैसे नसतात की किराणा स्टोअरमधून खरेदी करून तो त्याचं परपंच चालवेल, यासाठी त्याला ते फ्रीमध्ये किंवा कमी पैशात त्याला जास्ती धान्य दिलं जातं. मग ही योजना गरीबाला आहे की श्रीमंताला हेच मला समजत नाही. आता गरीब कोण, गरीब कोण हा ठरवणार कोण, हे गरीब कोण हे ठरवणार तलाठी, गरीब कोण हे तर ठरवणार तल तहसीलदार. मग हे जर कोणालाच गरीब मानत नसतील मग ते दारिद्र्य रेषा किंवा अंत्योदय याचा उपयोगच काय नाही ना. म्हणजे राज्य सरकार एकीकडे सांगतं की दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये घेतलं पाहिजे किंवा घेणार आहोत आम्ही किंवा घेत आहोत सगळीकडे, पण ज्यावेळेला आम्ही कलेक्टरांच्याकडे जातो किंवा ज्यावेळेला आम्ही तहसीलदारांच्याकडे जातो, ज्यावेळेला नायब तहसीलदारांच्याकडे जातो किंवा ज्या वेळेला आम्ही अन्न पुरवठा विभागामध्ये जातो किंवा ज्यावेळेला आम्ही तलाठ्यांच्याकडे जातो त्यावेळेला आम्हाला वेगवेगळी कारणं दिली जातात. म्हणजे याच्याकडून त्याच्याकडे जायला लावतात, त्याच्याकडून याच्याकडे जायला लागतात, याच्याकडून त्याच्याकडे जायला लागतात. फक्त इकडं तिकडं इकडून तिकडं इकडून तिकडं फिरवलं जातं आणि फक्त आपल्या अंगावरचं त्याच्या अंगावर ढकलायचं. म्हणजे एक प्रकारे आपल्याला गंडवण्याचा प्रकार केला जातोय, गंडवलंच जाते आपल्याला. म्हणजे सरकारचं किंवा या शासकीय अधिकाऱ्यांचं काम एकच झालंय, तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं, फक्त एवढंच झालेलं आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर खूप सारे उदाहरणं आहेत. तर हे कागदपत्रामध्ये आपल्याला अडकवलं जातं. म्हणजे कागदपत्र आता बघा तुम्ही, एक उत्पन्न दाखला लागतो त्याला अंत्योदय शिधापत्रिकेला. ज्यावेळेला आता हे ऑनलाईन केलेलं आहे, म्हणजे सगळंच कुठलं पण नाव नोंदणी असू दे किंवा नाव कमी करायचं असू दे, रेशन कार्डवर नाव नोंदणी असू दे, कमी करायचं असू दे, अंत्योदयमध्ये घ्यायचं असू दे, पिवळं काढायचं असू दे, भगवं काढायचं असू दे, बारा अंकी घालायचे असू दे, कोणत्याही गोष्टी करायच्या असू देत, त्या सगळ्या ऑनलाईन केलेल्या आहेत. मग ऑनलाईन ज्यावेळेला आपण फॉर्म भरायला जातो त्यावेळेला अंत्योदयचं ज्यावेळेला फॉर्म भरायला जातो आपण ऑनलाईन, ऑफलाईन तर घेतच नाही तिथं. अन्न पुरवठा विभागाला ज्यावेळेला पुरवठा विभागाला आपण ज्यावेळेला जातो तर तिथे घेतलं जात नाही, हे तर माहीत आहे. पण आपण ज्यावेळेला ऑनलाईन करायला जातो तर ऑनलाईन करायला गेलं की तिथं बघा डॉक्युमेंट्स काय काय लागतात. उत्पन्न दाखला लागतो. उत्पन्न दाखला कितीचा लागतो? पंधरा हजारच्या आतला. मला एक सांगा, कुठल्या तलाट्याकडे गेलोय आपण आणि साधं पेन्शनला आपले आपले पेन्शन जे आपण चालू करून घेतो त्याला एकवीस हजारच्या आतला एकवीस हजारचा उत्पन्न दाखला द्या म्हणलं तर किती नाटके करतात तलाठी. तलाठी असू देत, तहसीलदार असू देत. म्हणजे तुमचं उत्पन्न जास्त आहे, तुमच्या घरात नोकरी करताय, तुमच्या घरात शेती आहे अर्धा एकर, दहा गुंठ शेती जरी असली तरी सुद्धा त्याला एकवीस हजारचा उत्पन्न दाखला दिला जात नाही. किंवा त्याचं स्लॅबचं घर असू दे किंवा त्याच्या घरात फोर व्हीलर असली तरी सुद्धा दिलं जात नाही त्याला उत्पन्न दाखला एकवीस हजारचा. असं भरपूर साऱ्या केसेस आहेत ज्याच्यामुळे उत्पन्न दाखला न मिळाल्यामुळे पेन्शनपासून वंचित राहणारे खूप आहेत. मग या अंतोदय पत अंतोदय शिधापत्रिका कसं मिळणार आम्हाला? म्हणजे फक्त तुम्ही म्हणायचं की देतो आम्ही, देणार आहोत आम्ही, देतोय आम्ही, पण इकडे द्या ज्या वेळेला डॉक्युमेंट्स कंप्लिशन करायची पाळी येते किंवा ज्या वेळेला डॉक्युमेंट्स आणायला जातो आम्ही किंवा काढायला जातो डॉक्युमेंट्स, त्यावेळेला आम्हाला ते त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं, कारण तो दाखलाच निघत नाही. त्या तलाट्याकडे पंधरा हजारचा दाखला मागायला गेलं की काय म्हणणार ते, तुझं एवढं कमी उत्पन्न आहे का, तुझं बँकेत अकाउंट आहे, तुझ्याकडे मोबाईल आहे, तुझ्याकडे हे आहे, तुझ्याकडे ते आहे, तुझ्याकडे हे आहे, असली कारणं दिली जातात, लाच मागितली जाते, पैसे मागितले जातात अतिरिक्त, मग दिलं जातं. म्हणजे सरसकट सगळ्या ज्याला शक्य आहे, ज्याला पैसे देणं शक्य आहे तलाट्याला, तहसीलदाराला म्हणा किंवा कुणाला पण, कुठल्याही पण कुणाला पण पैसे देणं शक्य आहे किंवा त्याला फेऱ्या मारणं शक्य आहे किंवा त्यांच्या ज्या काही गरजा आहेत, ज्या शासकीय अधिकाऱ्यांच्या ज्या काही गरजा आहेत तर त्या गरजा पूर्ण करू शकतो, त्यालाच ते अंत्योदय शिधापत्रिका मिळणार. मग एखादा दिव्यांग, एखादा गरीब ज्याला दिव्यांगाला तीन तीन महिने चार चार महिने पेन्शन येत नाही आहे, त्याला स्वतःच्या घरचं चालवायचं अवघड झालं आणि तो पैसे कुठले देणार, तो अतिरिक्त पैसे कुठले देणार, तो मध्ये एजंट कुठला घालणार, त्या एजंटला दोन तीन हजार दिल्याशिवाय तो ration card करून देत नाही, काम ration card करून देत नाही. मग अंतोदय शिधापत्रिका कशी करून देणार? अंतोदय शिधापत्रिका करून द्यायला कमान किमान पाच हजार रुपये घेणार तो. मग हे का असं तुम्ही म्हणताय ऑनलाईन केले, तुम्ही म्हणताय डीबीटी केले, की राज्य सरकार तर म्हणताय डीबीटी केले आम्ही ऑनलाईन केले, पण ऑनलाईन प्रोसेसचे इतके अडथळे का घेतलेले आहेत? म्हणजे पंधरा हजार, अहो आत्ता पंधरा हजार कोणाचं उत्पन्न आहे का? भिकाऱ्याचं सुद्धा उत्पन्न पंधरा हजारच्या वरती होतं आत्ता.
मग पंधरा हजार उत्पन्नाची अट कशी काय लावू शकता तुम्ही? माझा हा प्रश्न आहे मुळात. डॉक्युमेंट्सची जी काय अट लावलेली आहे ना, ती अट तुम्ही कसं काय लावू शकता? मग लाडक्या बहिणीला अट लावू शकत नव्हता का तुम्ही? बाकीचे जे काही सरकारी कर्मचारी आहेत, ज्याला सरकारी कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी एखादी योजना घ्यायला येतो तिथं, किंवा सरकारी कर्मचारी एखादा बिझनेस चालू करण्यासाठी त्या सबसिडीचा लाभ घ्यायला येतो, त्यावेळेला त्याला तिथं अटी लावल्या जात नाहीत, त्याला त्यावेळेला तिथं कागदपत्रांची अट नसते. किंवा एखादं टेंडर घ्यायला येतो, एखादा तुमचाच कार्यकर्ता किंवा तुमचाच एखादा कोणतरी व्यक्ती तिथं टेंडर घ्यायला येतो शास शासनाचं, त्यावेळेला त्याला अटी का लावल्या जात नाहीत? तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, त्याच्याकडे चार चाकी आहे का, त्याच्याकडे टू व्हीलर आहे का, त्याच्या बँकेत दहा लाख वीस लाख पन्नास लाख आहेत का? कारण जर ते टेंडर फसलं तर तो त्याच्या खात्यावरती खात्यावरून परत भरू शकणार आहे का ते, किंवा त्याचं नुकसान भरपाई करू शकणार आहे का? ह्या सगळ्या अटी लावल्या जातात का त्याला? तर या सगळ्या अटी कुणालाच नसतात, फक्त सगळ्या अटी आहेत त्या दिव्यांगाला. म्हणजे दिव्यांगाला कसं योजनांपासून वंचित ठेवलं जाईल, कसं त्याला सुखसुविधेपासून वंचित ठेवलं जाईल, एवढंच बघितलं जाते. बाकीच्यांना मात्र त्या अटी नाहीत. म्हणजे लाडक्या बहिणीला जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, म्हणजे जो कोणता मुद्दा आहे तो तिथं त्याला सांगतोय, लाडक्या बहिणीला डॉक्युमेंट्सची काही अट नाही आहे, पण इकडे दिव्यांगांना साधा अंतोदय शिधापत्रिका, अहो, अंतोदय शिधापत्रिका तर राहू दे, उत्प हे आपलं उत्पन्न दाखला काढायला गेलं तर सुद्धा अटी आहेत त्याला तिथं. म्हणजे दोन साक्षीदार घेऊन या, दोन हे घेऊन या, दोन ते घेऊन या, ह्याची सही आणा, एवढं हे द्या, तेवढं ते द्या, आज या उद्या या, एवढं हे केलं जातं. पण लाडक्या बहिणीला तुम्ही दीड दीड हजार रुपये देताना तुम्ही एकदा तर विचार केला का, जो ऑनलाईन फॉर्म भरला गेला त्याच्यावरती त्या निकषावरती तुम्ही त्या सगळ्यांना सरसकट तुम्ही दिलं गेलं, मग इथं का होऊ शकत नाही? तर लाडक्या दिव्यांगांना लाडके दिव्यांग का होऊ शकत नाहीत? दिव्यांग आपल्या महाराष्ट्रातले दिव्यांगांना पेन्शनची बाजू असेल, आता पेन्शनची बाजू नाही आहे, पण अंत्योदय जे आम्ही सरसकट दिव्यांगांना अंत्योदय द्या म्हणतोय, आम्ही सरसकट म्हणजे कोणाला जे सरकारी नोकरदार नाही आहेत, निम सरकारी नोकरदार नाही आहेत दिव्यांग असून त्यांना द्या म्हणतोय. जे आता त्यांची घरची परिस्थिती बेताची आहे, ज्यांच्या घरात अजूनपर्यंत पेन्शनवरतीच घर चाललं जातंय, त्यांना अंत्योदयमध्ये घ्या म्हणतोय आणि त्या अंत्योदयचा लाभ द्या म्हणतोय. बाकीच्या राज्यांना मात्र मात्र दिलं जातंय, म्हणजे राजस्थान असेल, दिल्ली असेल, इथं अंत्योदयचा लाभ दिला जातोय. मग आपल्या महाराष्ट्रात का दिलं जाऊ शकत नाही? बरं देता तुम्ही, देतोय म्हणताय, राज्य सरकार देतोय म्हणते, पण या नियम आणि अटी या निकष हे का लावले जातात? निकष प्रत्येक गोष्टीत लावलेच गेले पाहिजेत का? दिव्यांग एखादा लाचार असू शकत नाही का? किंवा दिव्यांग एखादा घर घरात त्याच्या घरात त्याचं स्लॅब गचचं घर असू शकतं, पण तो तिथं आश्रित म्हणूनच असू शकत नाही का? म्हणजे तो त्याच्या आई वडिलांच्या जीवावरती जगणारा असू शकत नाही का दिव्यांग? किंवा त्याच्या भाऊ बहिणींच्या जीवावरती जगणारा असू शकत नाही का? का तो काम करू शकतो का दिव्यांग? मला तुम्ही सांगा, तो जाऊन तो जाऊन एखाद्या एम I D सीत किंवा इंडस्ट्रीमध्ये काम करू शकतो का? आठ दहा हजार पगार मिळवू शकतो का? किंवा तो एखादा स्वतःचा व्यवसाय टाकून तो त्याचं काम ज त्याला जो दैनंदिन दररोजचा एक दोनशे पाचशे रुपयाची जी काही गरज आहे ती गरज भागवू शकतो का? तर नाही ना. मग त्याचं उत्पन्न तुम्ही पंधरा हजारच्या वरती कसं काय ठरवताय? मग जर त्याचं उत्पन्न पंधरा हजारच्या एक रुपया पंधराशेनं जरी धरलं, महिन्याला पंधराशे रुपये जर धरलं, तुमची पेन्शन येते, त्या पेन्शनवरती असतो, पेन्शन पेन्शनधारी असतो तो दिव्यांग.
तर वर्षाचे होतात अठरा हजार आणि तुम्हाला पंधरा हजारचं उत्पन्न दाखला मग द्यायला का होत नाही? तुम्ही जर तिथं अट लावता पंधरा हजारचा उत्पन्न दाखला पाहिजे, मग तह तलाट्यांना तो तुम्ही सांगितलं पाहिजे ना, तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील त्यांना सांगितलं पाहिजे ना, दिव्यांगाला दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन आला तर त्याला पंधरा हजारच्या आतलं उत्पन्न दाखला दे बाबा म्हणून, त्याला लागणार आहे ते, त्याला ते गरजेचं आहे ते, ते कारण आपणच अट लावलेली आहे तिशी, आपणच वरून अट लावलेली आहे, त्याच्यामुळे त्याला ते द्या दिलंच पाहिजे, त्याला ते त्या योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. याचा अर्थ काय होतो की तुम्ही तिकडे वरून तर सांगताय की हे पाहिजे, पण इथं खालून कागदच दिली जात नाहीत ती. मग अशा योजनांचं करायचं काय? अशा योजनांचा लाभ कसा मिळणार दिव्यांगांना? कारण पंधरा हजार तुम्ही अट लावलाय, इथं तलाठी देत नाहीत, तहसीलदार देत नाहीत, मग ते ती योजना सगळं सर्वसामान्य दिव्यांगापर्यंत पोहोचतच नाही हो, पोहोचतच नाही, त्याचा फायदाच होत नाही. मग हे सगळे निकळ अटी निकष किंवा अटी जे आहेत ते कागदपत्रांची अट आहे ती काढून टाकली पाहिजे, ही कळकळीची विनंती आहे माझी सरकारला. आता जे अन्नपुरवठा मंत्री आहेत त्यांना विनंती आहे, अन्नपुरवठा मंत्री धनंजयजी मुंडे आहेत त्यांना विनंती असेल, किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे गरिबांचे नेते म्हटले जातात किंवा जनतेतील नेते म्हटले जातात, उपमुख्यमंत्री म्हटले जातात, अजित पवारजी आणि देवेंद्र फडणवीसजी, या सगळ्यांना माझी नम्रतापूर्वक विनंती आहे की जे काही अटी लावलेल्या आहेत त्या ऑनलाईन अटी आहेत तर त्या ऑनलाईन अटी काढल्या पाहिजेत आणि सरसकट दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये घेतलं पाहिजे आणि माझ्या म्हणण्याचा विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर ह्या मार्च पर्यंत निर्णय घेतला पाहिजे, ही कळकळीची विनंती करतो. आणि तुम्हालाही म्हणजे तुम्हालाही अशा अडचणी आल्यात का हे दिव्यांगांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा, ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.